राहुरीत 5 वर्षीय नातीसोबत अश्लील चाळे करत असलेल्या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाला जाब विचारणाऱ्या आजीला डोक्यात फायटरने मारहाण करत गंभीर जखमी केले. तर गैरकृत्य करणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या आईने त्या बालिकेच्या आजीला शिवीगाळ करत मारहाण केल्याचे बालकाचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा कलमप्रमाणे राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्त 44 वर्ष महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास 5 वर्षीय माझ्या नातीला मी घरी ठेवून मी माझे मोबाईलला रिचार्ज करण्यासाठी चौकात गेले होते. परंतु तेथे गेल्यावर माझे पैशाचे पाकीट घरी राहिल्याचे लक्षात आल्याने मी पुन्हा माझ्या घरी आले असता माझे घर उघडे होते. तसेच माझी नात ही घरात दिसली नाही. तेव्हा मी तिचा बाहेर शोध घेण्यासाठी आमच्या घराच्या पाठीमागे गेले असता शेजारी राहणारा मुलगा याच्या घराचे दार मला थोडे उघडे दिसले. तेव्हा मी आत डोकावून पाहिले असता मला माझी नात हिच्यासोबत हा अश्लील चाळे करताना मला दिसला. तेव्हा मी त्याला 2-3 चापटी तोंडात मारल्या. तेव्हा त्याचा राग येऊन त्याने मला त्याच्या जवळील फायटर माझ्या डोक्यात मारून मला दुखापत केली आहे. माझा आवाज ऐकून शेजारीच राहणारी त्याची आई माधुरी गुंजाळ ही तेथे आली आणि तिनेही मला शिवीगाळ व दमदाटी केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.